एकलहरे येथील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या माध्यमिक विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालय इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ नुकताच संपन्न झाला. संस्थेचे संचालक प्रकाश घुगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून महावितरणचे मुख्य अभियंता राजेश मोराळे, प्रल्हाद काकड, भारत नागरे, एस के वाघ, प्राचार्य रामजी शिंदे, बाळासाहेब धात्रक, शालिनी आहेर हे उपस्थित होते. या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांनी मिळून अठरा स्मार्ट बोर्ड देण्यात आले. मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं.
पण संस्थेने अनेक अधिकारी घडवले आणि त्या अधिकाऱ्यांनी या संस्थेची आयुष्यभर जाण ठेवलेली आहे. आणि तीच एक जाण ठेवणं म्हणून एक ज्वलंत उदाहरण आज तुमच्या समोर आहे का या विद्यार्थ्यांनी आज तसं जर पाहिलं तर विद्यार्थ्यांचा जो पॉकेट मनी असतो हा दहावी बारावी ग्रॅज्युएशन पर्यंत आई वडिलांवरती अवलंबून असतो. आई वडील जे दोन रुपये देतील तेच साचून साचून आपण आपला पॉकेट म्हणून म्हणून वापरत असतो. परंतु शिक्षकांनी केलेले संस्कार, आई वडिलांनी केलेले संस्कार आजच्या कार्यक्रमातून आपल्याला नक्कीच दिसल्याशिवाय राहणार नाही. तर या विद्यार्थ्यांनी स्वतःचा पॉकेट मनी साचून साचून आपण या आयुष्याच्या शिक्षणातला पहिला टप्पा पास करताना या गुरुजनांना काहीतरी देणं लागतं, या शिक्षण संस्थेला काहीतरी देणं लागतं. आणि म्हणून या सगळ्या समोर बसलेल्या चिमुकल्यांनी या शिक्षकांना जे काही दिलेलं आहे ते खरोखर आयुष्यात आपल्या सर्व शिक्षकांना आणि ज्येष्ठांना, मंचावरती बसलेल्या पाहुण्यांना सुद्धा विचार करण्यासारखा आहे.
इयत्ता दहावीला शिकवून आम्हाला शिकवणारे आमचे मराठीचे वर्ग, आम्हाला मराठी शिकवणारे आमचे एम आर सानप सर, मराठी शिकवणारे एम आर सानप सर. इंग्लिश इतका विषय अवघड असून त्यातील इंग्र इंग्रजी विषयातील व्याकरण हे मराठी भाषे इतके सोपे करणारे एस के दराडे सर. भूगोल हा विषय पृथ्वीचा नसून तर मुलींनी हा तृतीय व्यवसाय निवडला पाहिजे. मुलींनी आपलं आयुष्य सुधारावं.
आशीर्वाद समारंभ हे नाव दिलेलं आहे. हीच एक खूप म्हणजे हा आपला जो दृष्टिकोन आहे ती एक वेगळी गोष्ट मला आज या ठिकाणी जाणवली. आणि खऱ्या अर्थाने आज आपण तुम्ही सर्वजण या शाळेमधून एक एक आयुष्याचा एक टप्पा असतो दहावीपर्यंतचा. त्या दहावीपर्यंतच्या टप्प्यानंतर तुमचं एक आयुष्य एक वेगळ्या दिशेला जात असतं, एक वेगळं वळण आयुष्याला मिळत असतं. तर त्या टप्प्यावर तुमच्या सर्वांचं आयुष्य आलेलं आहे आणि या टप्प्यानंतर आयुष्यात काही जबाबदाऱ्या तुमच्यावर येणार आहे, काही गोष्टी तुम्हाला नव्याने कराव्या लागणार आहे.
पोशाख बघा तुम्ही, एका बाजूला त्या आहे, एका बाजूला तुम्ही आहे. हा क्षण पुन्हा नाही. त्यांनी ठरवलं की पुन्हा आपल्या शाळेमध्ये निरोप समारंभाला आपल्याला जायला भेटणार नाही, आपण काहीतरी वेगळं दिसलं पाहिजे, त्यासाठी ड्रेसिंग ते या ठिकाणी करून आले. असो, मी जास्त काही त्याविषयी बोलणार नाही. मी मोजक्या दोन चार शब्दामध्ये तुम्हाला सांगणार आहे. सफर सफर में मुश्किलें आए तो हिम्मत और बढ़ती है. सफर में, हा तुमचा दहावीचा सफर आहे, हा प्रवास आहे. सफर में मुश्किलें आए तो हिम्मत और बढ़ती है, कोई अगर रास्ता रोके तो जुर्रत और बढ़ती है.